गुड आफ्टरनून सर्वांचे, आपले सर्वांचे double academy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये जे सेकंड नंबरचं पद आहे ग्रुप बी चं विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित पद आहे. एकूण जे जागा आहेत याच्या सदोतीस जागा आहेत, याकरिता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. याची पुस्तक लिस्ट जी आहे, बुक लिस्ट आहे, ते आपल्याला सांगण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. यामध्ये जी बॅच चालू आहे आपल्या अकॅडमीमध्ये या अन्न औषध प्रशासन विभागामधील विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब या बॅचची फी तीन महिन्याकरिता दोन हजार रुपये ठेवण्यात आलेली आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, डेली लाईव्ह क्लास असणारे डिजिटल बोर्डवरती तुमच्या टाइमनुसार तुम्ही अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहू शकणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना नवीन पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स ऍप मध्ये उपलब्ध असणार आहे सर्व विषयाच्या. तसेच तुम्ही जो हा जो कोर्स आहे लॅपटॉप, आयफोन वर सुद्धा उपलब्ध असणार आहे पाहण्याकरिता. त्याकरिता तुम्हाला हा जो क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ यावरती संपर्क करायचा आहे. बॅच विषयी संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. या पदाचा सिलेबस काय आहे नेमका, विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित, यामध्ये सेक्शन एला इंग्लिश ग्रामर आहे, त्यानंतर सेकंड याला मराठी ग्रामर, थर्ड आहे तो जीके जनरल नॉलेज म्हणतो आपण, यामध्ये विविध विषयाचा समावेश आहे. करंट अफेअर आहे, इंडियन हिस्ट्री, त्यानंतर इंडियन जिओग्राफी आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, जनरल सायन्स आहे, स्पोर्ट्स अँड कल्चर यावरती तुम्हाला करंट अफेअर विचारले जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये लॉ आहेत, राईट इन्फॉर्मेशन ऍक्ट दोन हजार पाच आणि दोन महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ऍक्ट दोन हजार पंधरा आणि I T act दोन हजार याचा पण समावेश करण्यात आलेला आहे. तसेच जीके मध्ये तुम्हाला ऍप्टिट्यूड टेस्ट म्हणजे गणित पण विचारलं जाणार आहे. त्यामध्ये न्यूमेरिकल, अल्जेब्रा, जिओमेट्री आणि स्टॅटिस्टिक या टॉपिक वरती प्रश्न विचारले जाणार आहे. त्यानंतर जो शेवटचा सेक्शन आहे टेक्निकल सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज तुम्हाला विचारलं जाणार आहे. चाळीस प्रश्न ऐंशी गुणाकरिता असणार आहेत. यामध्ये जो विषय आहे केमिस्ट्री, केमिस्ट्री मधील दोन जे पार्ट आहेत अनालिटिकल केमिस्ट्री आणि इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री, नंतरचा आहे बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी आणि बायोकेमिस्ट्री, या पण विषयाचे तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. या सर्व विषयाचे आपण बुक लिस्ट पाहणार आहोत. यामध्ये जो सेकंड पद आहे विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब करिता मराठी विषयाकरिता मोरा वाळिंबे या सरांचं तुम्ही बुक रेफर करू शकता. त्यानंतर डबल अकॅडमीच्या शॉर्ट नोट्स प्लस एमसीक्यू पण उपलब्ध आहेत. त्यानंतर इंग्रजी विषयाकरिता बाळासाहेब शिंदे तसेच डबल अकॅडमीच्या रिटर्न नोट्स आहेत, हँड रिटर्न नोट्स आहेत, त्या पण तुम्ही घरपोच मागू शकता. जीके या विषयामध्ये भारताचा इतिहास यामध्ये तुम्ही जयसिंगराव पवार सरांचं किंवा कठारे किंवा गाठाळ या दोन लेखकांचं बुक, दोन्हीपैकी एक बुक रेफर करू शकता. त्यानंतर राज्यघटना जीके मधील जो उपघटक आहे, उपविषय आहे, याकरिता तुम्हाला भगीरथ पब्लिकेशनचा रंजन कोळंबे आणि भारताच्या भूगोल करिता सौदी सरांचं निराळी पब्लिकेशन किंवा के सागर पब्लिकेशनचं खतीब सरांचं बुक तुम्ही रेफर करू शकता. त्यानंतर जनरल सायन्स आहे, याकरिता स्टेट बोर्डचे पाचवी ते दहावी पर्यंतचे बुक रेफर करू शकता किंवा शारदा पब्लिकेशनचं बसके सरांचं तुम्ही बुक रेफर करू शकता. त्यानंतर करंट अफेअर करिता डबल अकॅडमीच्या करंट अफेअरच्या नोट्स आहेत, सहा हजार एमसीक्यू स्वरूपामध्ये शॉर्ट नोट्स आहेत, त्या पण तुम्ही रेफर करू शकता. आणि डेली न्यूज पेपर्स मध्ये लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स आणि एक मॅगझिन कृती पब्लिकेशनचं मॅगझिन तुम्ही यूज करू शकता. मागच्या सहा महिन्याच्या करंट अफेअर वरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहे. त्यानंतर केमिस्ट्री करिता बाय फ्रेजर या ऑथरचं बुक तुम्हाला रेफर करायचं आहे. त्यानंतर बायोकेमिस्ट्री करिता एल एम मेयर या लेखकाचं बुक आहे, मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर बायोलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजी साठी श्रीवास्तवा या रायटरचं बुक तुम्ही रेफर करू शकता. ही झाली पूर्ण बुक लिस्ट. अगदी तुमच्याकडे कमी वेळ आहे, तीन ते चार महिन्याचा अवधी असणार आहे. आचारसंहितेनंतर एक्झाम होणार आहे. ही जी एक्झाम आहे तुमची टीसीएस मार्फत घेण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्हाला आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा मंजूर झालेल्या आहेत वित्त विभागामार्फत, यामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता एकूण जे पद आहे चारशे आठ, यामध्ये जे विषय आहेत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके या विषयासहित सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. आणि या बॅच मधील जे विषय आहेत याच्या शॉर्ट नोट्स आहेत, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरणच्या शॉर्ट नोट्स आहेत, गणित, बुद्धिमत्ता, तसेच जीके चे बारा हजार वन लाईनर शॉर्ट नोट्स आणि सामा त्याचे एमसीक्यू सहा हजार एमसीक्यू उपलब्ध आहेत. चारशे रुपये किंवा दोनशे पन्नास रुपयामध्ये अगदी कमी शुल्क आहे. तुम्हाला घरपोच जर मागवायचे असतील तर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती बॅच विषयी, नोट्स विषयी देण्यात येणार आहे. ठीक आहे, तुम्हाला त्यानंतर कार्यकारी सहाय्यक मुंबई मनपामध्ये जी बॅच मुंबई मनपामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एक हजार आठशे साठ पदाकरिता, यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच सुरू झालेली आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. ही पण एक्झाम टीसीएस मार्फत घेण्यात येणार आहे. यामध्ये तुम्हाला मुंबई विशेष माहितीसह सर्व विषय जे सरळ सेवा भरतीकरिता विषय आहेत ते सर्व घेतले जाणार आहेत. त्याकरिता तुम्हाला जो क्रमांक दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यावरती संपर्क करायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन एक्झाम रिझल्ट विषयी अपडेट नोटिफिकेशन येत जाईल. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.